नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात नालेसफाई कामाच्या चौकशीची मिरज परिवर्तन समितीची मागणी महापालिका क्षेत्रामध्ये नालेसफाईच्या कामामध्ये अनियमितता आणि चुकीच्या पद्धतीनं नाले झालेल्या अनि नालेसफाईबाबत नाले अतिरिक्त आयुक्त यांना निवेदनाद्वारे ठेकेदाराचे बिल अदा करण्यात येऊ नये अशी मागणी मिरज परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक संतोष माने बाळासाहेब पाटील अमजद जमादार सचिन गाडवे यांनी केली आहे निवेदनामध्ये परिवर्तन समितीनं सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाच्या वतीनं पावसाळ्यापूर्वी राबवण्यात येणाऱ्या नालेसफाईच्या मोहिमेमध्ये ठेकेदारानं नालेसफाईबाबत असणाऱ्या अटी व शर्तींचे भंग केला असल्याचं दिसून येत आहे त्याचबरोबर नाल्यांमधून काढण्यात येणारी गाळ व घाण योग्य पद्धतीने विल्हेवाट न लावता नाल्याच्याच बाजूला टाकण्यात ती घाण पुन्हा नाल्यामध्ये मिश्रित झाल्याचे अनेक ठिकाणी दिसून त्याचबरोबर नालेसफाई करत असताना नाल्याची रुंदी व खोली योग्य पद्धतीने काढली गेली नसल्यानं अनेक ठिकाणी पाणी साचून राहत आहे नालेसफाईच्या कामांमध्ये आरोग्य विभागाकडून संबंधित विभागातील स्वच्छता निरीक्षक व महापालिकेचे स्वच्छता अधिकारी यांनी देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं तसेच अनेक ठिकाणी नाल्यांवर भर टाकून तसेच पाईप टाकून नाले मुजवून नाल्यांचा आरोप परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आला अनेक ठिकाणी झालेल्या गुंठेवारी प्लॉटिंग मधून नाले मुजवण्यात आल्याची देखील चौकशी करण्यात यावी संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी तसेच जोपर्यंत योग्य पद्धतीनं नाले सफाईचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत जनतेच्या कररूपी पैशातून गोळ्या झालेल्या महसूलातून त्याच्या बिलाची रक्कम अदा करण्यात येऊ नये अशी मागणी निवेदनाद्वारे केली पावसाळ्यापूर्वी नाल्यांची सफाईची मोहीम चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी अजूनही नाल्यांचे सफाईचं काम पूर्ण झालेलं नाही नाले सफाई करत असताना नाल्याची खोली रुंदी ज्या पद्धतीने होणे गरजेचं आहे त्या पद्धतीने न करता ती तसेच वरच्यावर करून फक्त चुटक पॉलिसचं काम या ठिकाणी चालू आहे आणि त्याचबरोबर नाल्यातून जी गाळ येते ती गाळ काढून त्याच नाल्याच्या बाजूला लावली जाते परत पावसाच्या पाण्यानं ती गाळ परत त्या नाल्यामध्ये जाते मग हा ठेकेदाराला पोचायचा उद्योग महापालिका प्रशासन करत आहे का जर त्यामध्ये जर कोणते महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक असतील किंवा संबंधित सांगली मिरज कोपवाड महानगरपालिकेचे स्वच्छता आरोग्य अधिकारी यांनी त्याकडे का दुर्लक्ष करत आहेत नाल्यांच्या सफाईकडे यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का हा संशोधनाचा विषय आहे वारंवार मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नाल्यांच्या सफाईसाठी पाठपुरावा केला जात आहे परंतु ढेकेदार असो किंवा स्व स्वच्छता अधिकारी आरोग्य अधिकारी असो किंवा स्वच्छता निरीक्षक असो हे जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करतात आणि फक्त वरच्यावर सफाई करून महापालिकेचा जो महसूल जनतेच्या तुमच्या आमच्या पैशातून जो कर गोळा होतो त्यातून त्या पैशाची विल्हेवाट चुकीच्या पद्धतीने लावली जात आहे तर आमची मान्य आयुक्त साहेबांना विनंती आहे की प्रत्यक्षात नाल्याच्या सफाईची मोहीम ज्या ठिकाणी नालेसफाई चालू आहे त्याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि जर चुकीच्या पद्धतीने नालेसफाईची झाली असतील तर संबंधित ठेकेदाराला काळ्यादी टाकावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्या भागाचे जे संबंधित यसाय असतील किंवा जे स्वच्छता आपले आरोग्याधिकारी आहेत स्वच्छता आरोग्यातील यांचीही चौकशी होणं गरजेचं आहे का जाणीवपूर्वक त्यांनी दुर्लक्ष करायला लागले आणि बऱ्याच ठिकाणी नाले हे वळवले गेलेले आहेत प्लॉटिंगमधून पायपं टाकून मा माती टाकून नाले मोजवलेले गेलेले आहेत तरी लवकरात लवकर या ठिकाणी संबंधित ठेकेदाराची चौकशी व्हावी आणि सफाईची मोहीम योग्य पद्धतीने व्हावी जोपर्यंत ही मोहीम पूर्ण होत नाही आणि नालेसफाई योग्य पद्धतीने होत नाही तोपर्यंत संबंधित तो तो ठेकेदाराचे बिलाची अदायगी बिल त्यांचे देण्यात येऊ नये याबाबत आम्ही अतिरिक्त आयुक्तांना काल निवेदन दिलेले आहे तरी लवकरात लवकर या संदर्भात आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्तांनी लक्ष देऊन कारवाई करावी